Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला जे आपण पाण्यामध्ये प्लांट लावतो तर त्याची कशा प्रकारे काळजी घ्यायची, उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे काळजी घ्यायची, तर तेच मी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आता थंडी संपून उन्हा ऊन तापायला सुरुवात झालेली आहे. आणि माझ्या घरामध्ये मी जे पाण्यामध्ये प्लांट लावलेले आहेत ते सर्व घेऊन बाहेर इथे नळाखाली स्वच्छ करण्यासाठी आणलेले आहेत. तर ते बघू शकता मी कशा प्रकारे त्याचे पानं हे असे स्वच्छ हाताने एक एक पान घेऊन स्वच्छ करत आहे. डायरेक्ट नळाखाली नळाच्या पाण्याखाली धरून मी ते पानं स्वच्छ करून घेत आहे. म्हणजे त्याचे पानं असे हे छान प्रकारे त्याच्यावर जी धूळ आहे ती सर्व निघून जाईल. आणि त्याचे जे पॉट आहेत, म्हणजे मी ते जे तुटलेले कप आहेत त्याच्यामध्येच हे पाणी टाकून ते मनी प्लांट, दुसरे कोणते प्लांट आहेत ते ठेवलेले आहेत. परंतु ते ठेवण्यासाठी अजून जास्त छान दिसण्यासाठी मी इथे हे पॉट आणलेले आहेत आणि त्यामध्येच मी हे असे प्लांट ठेवून देते. त्यावर सुद्धा धूळ साचली होती, कारण दररोज दररोज तर आपण साफ करू शकत नाही. पाणी बदलू शकतो, पाणी टाकू शकतो, परंतु जे ते जे पानं आहे ते एक एक करून तर साफ करू शकत नाही. आणि त्याच्या रूटसुद्धा मी आता नळाखालीच धरून स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा जे काही खराब झालेले रूट असतात त्यासुद्धा मी काढून टाकणार आहे. म्हणजे आपलं प्लांट हे हेल्दी राहील. आणि जे मी कपामध्ये बघू शकता हे कप आहे तुटलेले आहेत त्याच्या दांड्या, त्याच्यामध्येच पाणी टाकून हे प्लांट ठेवलेले आहेत. आणि मी ते स्वच्छ धुवून त्यातील सर्व जे आधीचं पाणी होतं ते मी सर्व काढून टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये असं परत पाणी टाकून मी ते अशा प्रकारे या पॉटमध्ये ठेवून घेतलेले आहेत. ते दिसायला सुद्धा छान दिसतात. हे मी दररोज दररोज त्याला सा त्याचे पानं साफ न करता पंधरा दिवसाला किंवा महिन्याला आपण असं करून नळाखाली डायरेक्ट ते झाडं स्वच्छ धुवून घेऊन ते आपण परत घरामध्ये एक दिवस मी ते उन्हामध्येच ठेवून देते. म्हणजे ते छान प्रकारे त्यांना ऊनसुद्धा लागतं. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी मी ते घरामध्ये आपल्याला जिथे ठेवायचं आहे तिथे ठेवून घेते. आणि हे जे लकी बांबू प्लांट आहे हे सुद्धा मी याचं एक एक पान घेऊन डायरेक्ट नळाखालीच मी त्याला स्वच्छ करून घेत आहे. आणि त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला पंधरा दिवसाला किंवा जेव्हा कमी होईल तेव्हा ते सगळं असं त्याचं जो पॉट आहे ते सुद्धा धुवून घेऊन त्यामध्ये परत नवीन पाणी टाकून ते सुद्धा आपण त्याच्या रूट स्वच्छ धुवून ते प्लांट आपण परत घरामध्ये ठेवू शकतो. आणि हे जे माझ्याकडे वॉटर लिलीचं प्लांट आहे, याचे पानंसुद्धा असे पाण्याच्या वर आलेले आहेत आणि त्यावर वर आल्यामुळे त्याच्यावर असे धूळ बसते. ते सुद्धा मी अशी पंधरा दिवसाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी असे स्वच्छ करते. आणि त्यामध्ये आता उन्हाळा जे खराब पानं झालेलं आहे ते सुद्धा तोडून टाकते. आणि ऊन तापायला सुरुवात झाल्यामुळे याच्यातील पाणी जे आहे या टपातील ते लवकर कमी होतं, त्यामुळे मी सुद्धा आणि याला पाणी मी डायरेक्ट असं मगाने मधामध्ये न टाकता असे काठाला आपल्याला हळूवार असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याचे रूट खराब होणार नाही. Thank you, bye.